काश्मीरच्या पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला आहे. या दहशतवाद्यांनी फिरायला गेलेल्या पर्यटकांना टार्गेट केलं. या हल्ल्यामध्ये सत्तावीस पर्यटकांचा मृत्यू झाला आहे. येथील हल्ल्यामध्ये महाराष्ट्रातील सहा पर्यटकांचा मृत्यू झाला आहे. तर काही पर्यटक जखमी झाले आहेत. जखमी पर्यटकांना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. पर्यटन स्थळाला भेट देण्यासाठी घोड्यावरून किंवा पायी जाता येतं. हे पर्यटक पर्यटनस्थळी जात असताना दहशतवाद्यांनी गोळीबार केला. या दहशतवाद्यांनी पर्यटकांना त्यांचा धर्म विचारला आणि जो मुस्लीम आहे त्यांच्यावर गोळीबार सुरू केलं नाही. यामध्ये पुण्यातील काही पर्यटक मृत्यू पावलेले आहेत. या हल्ल्याबाबत नागपूरच्या एका महिलेने सर्व माहिती सांगितली आहे. लोकांनी ओरडून सांगितले की इथे फायरिंग होत आहे, तरी तुम्ही तिथून निघून जा. तेथून आम्ही पळत निघालो. माझा एक लहान मुलगा पण आहे, तो माझ्या पाठीमागे होता. त्याला आम्ही पटकन काढलं. आम्ही पाठीमागे वळूनसुद्धा पाहिले नाही, कारण लोक खूप पळत होते. जर आम्ही दोन मिनिटात तिथून बाहेर आलो नसतो तर आज आम्ही इथे नसतो, असे ह्या महिलेने सांगितलं आहे. ही घटना जिथे घडली आहे तेथे वाहने पोहोचू शकत नाहीत. या हल्ल्यावर विश्वासच बसत नाही, असे काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनी गेल्या काही वर्षात सामान्य नागरिकांविरुद्ध झालेला हा सर्वात मोठा हल्ला आहे, असे म्हटले आहे. इथे विविध राज्यातले पर्यटक आहेत, अशी माहिती हळूहळू समोर येत आहे. या हल्ल्याबाबत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणाले, कुठेतरी जम्मू काश्मीरमध्ये शांतता प्रस्थापित होत आहे. मोठ्या प्रमाणात येथे पर्यटक जात आहेत. हे सहन न झाल्यामुळे हा एक करण्यात आलेला हल्ला आहे, असे त्यांनी सांगितले आहे. संतोष जगदाळे या हल्ल्यामध्ये जखमी झालेले आहेत. त्यांची मुलगी आसावरी जगदाळे तिने अशी माहिती दिली की तिने सांगितलं, माझ्या वडिलांना आणि काकांना आतंकवाद्यांनी गोळ्या घातल्या. तेथे पोलिसांच्या वेशात काही लोक आले आणि आम्हाला धूम करायला सुरुवात केली आणि म्हणाले की तुम्ही मोदींना डोक्यावर चढवून ठेवले, मोदी तुमच्यामुळे मोठे झाले, तुमच्या या हिंदू लोकांमुळे आमचा मजहब खराब होत चालला आहे. ते माझ्या वडिलांना म्हणाले की तुम्ही हिंदू नाही आहेत ना, मुसलमान आहात ना, तर अजान पढा. अजान नाही पडलं तर त्यांनी माझ्या वडिलांना गोळ्या घातल्या. अशा बऱ्याच फक्त पुरुषांना त्यांनी गोळ्या घातल्या. अशा प्रकारे मिनी स्वित्झर्लंड म्हणून ओळखले जाणारे काश्मीरमधील पहलगाम येथे पर्यटकांवर भ्याड हल्ला करण्यात आला.